नमस्कार मित्रांनो, माणूस किती आयदी झाला हे आपण बघू शकतो. म्हणजे औषध मारायचा तापसुद्धा या माणसाला सहन करू वाटत नाही. म्हणजे आपण वावरात घाण आहे, पेरणी करायची आहे, वापसा नाही आहे, यातसुद्धा दाडग्यामध्ये ट्रॅक्टर घातला, आता वावरातली घाण तर काय जाणार नाही. मग करायचं काय? खांद्यावर पंप घेऊन 10-12 पंप फिरायचं, त्यापेक्षा दुसरा काय जुगाड लागतोय का? तर या माणसानं डायरेक्ट ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्रावर पंप लावून औषधाची फवारणी पण चालू केली. म्हणजे असं पहिल्या भागात म्हणलं जायचं पहिल्या काळात की वावराच्या मालकाचं पाय जर वावराला लागलं तर सोनं होतं, किंवा वावराच्या मालकाच्या बैलांचं पाय वावराला लागलं तर त्या वावराचं सोनं होतं. पण आता ना वावराच्या मालकाचं पाय लागते ती, ना वावराच्या मालकाच्या बैलांचं पाय लागते ती, डायरेक्ट पाय लागते ती म्हणजे ट्रॅक्टरचं. आणि थोडं बहुत का औषधाच्या वगैरे निमित्तानं मालकाचं पाय लागायचं, ती बी आता ही टेक्नॉलॉजी आली म्हटल्यावर त्याचासुद्धा आता सगळा सत्यानाश झाला या. म्हणजे आता पेरणी झाली, आता डायरेक्ट ही एखादी फवारणी HTPनं करणार, म्हणजे त्यावेळीसुद्धा वावराला काय ह्याचं पाय लागणार नाहीत. मग आता आली काढणी, आपल्याला डोक्यात आलं असेल की आता काढणीच्या वेळेला तरी मालकाचं पाय वावराला लागतेली, म्हणजे त्यावेळी तर लागतेली, पण नाही नाही नाही, त्यावेळी परत हार्वेस्टर आलं, डायरेक्ट हार्वेस्टर घातलं की डायरेक्ट भोगा करून सोयाबीन डायरेक्ट मशीननं डायरेक्ट वावराच्या बाहेर. म्हणजे मालकाला कसलासुद्धा डुंगूला ताप घ्यायचा नाही, नुसतं बसायचं आयद्यागत आणि नुसतं उत्पन्न काढायचं आणि खिसं भरायचं, ह्याशिवाय मालकाला काहीसुद्धा काम नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं आपण जरी याला टेक्नॉलॉजी म्हणत असलो तरी कुठं ना कुठं तर आपण खूप पुढं चाललो आहे का मागं चाललो आहे हे पण कळायला पाहिजे. आता तुमचं काय मत आहे यावर नक्कीच आम्हाला सांगा की ही पद्धत तुम्हाला कशी वाटते. म्हणजे एकंदरीत ताप वाचवायचा म्हणून एक ठीक पण वाटतंय, पण बाकी तुमचं काय मत आहे ते पण कमेंट करून कळणं गरजेचं आहे की या मालकानं जो ह्यो जुगाड लावला आहे ते तुम्हीसुद्धा वापरात आणाल का काय कराल. म्हणजे पेरणी चालू आहे, लगेच मागं त्यांना कशाची फवारणी बी चालू आहे, म्हणजे लय मोठा ताप मालकानं वाचवलेलाच आहे. नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि या मालकासाठी स्पेशल कमेंट येऊ द्या आमच्यापर्यंत. तुमच्या कमेंटची आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत. ए वळव रे ट्रॅक्टर, चल घे दुसरं तास.